देवेंद्र फडणवीस <clears throat> या राज्याचे मुख्यमंत्री यांनी गेल्या काही काळातला घेतलेला जर शहाणपणाचा निर्णय कोणता असेल तर तो म्हणजे हिंदी सक्तीचा जो महाराष्ट्रावर किंवा शालेय शिक्षणात हिंदी सक्ती लादण्याचा जो निर्णय होता तो रद्द केला. महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या जनभावना त्यांनी ओळखल्या, त्यांनी बराच काळ खेळ करण्याचा प्रयत्न केला, दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, वेगळे वेगळे तोडगे समोर आणले, पण शेवटी जनता काल रस्त्यावर उतरली. महाराष्ट्रभरामध्ये त्या सरकारी अध्यादेशाची होळी झाली. काल स्वतः उद्धव ठाकरे आणि इतर सर्व घटक, मग काँग्रेस असेल किंवा अन्य पक्ष असतील, रस्त्यावर उतरले, होळी केली. त्यानंतर सन्माननीय राज ठाकरे आणि माननीय उद्धव ठाकरे यांच्या एकत्रित मोर्चाची घोषणा झाल्यावर सरकारनं धसकाच घेतला होता, कारण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो मराठी लोक या मोर्चासाठी त्याच्यामुळे येणार होते. या सगळ्याचा परिणाम झाला आणि काल देवेंद्र फडणवीसांना किंवा त्यांच्या सरकारला हा आदेश मागे घ्यावा लागला. आता काहीतरी एक कमिटी वगैरे स्थापन केली आहे, कशा करता? आम्ही हा त्रिसूत्री भाषा सूत्र हे आम्ही स्वीकारणारच नाही. मग तुम्ही कमिट्या वगैरे स्थापन करून कशा करता मराठी माणसाला खेळवताय? कोणत्याही परिस्थितीमध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण जे आहे दोन हजार वीस आणि त्यातले त्रिसूत्री भाषा धोरण हे महाराष्ट्र स्वीकारणार नाही. हे काल <clears throat> Uddhav Thackeray यांनी सांगितले, राज ठाकरे यांनी सांगितलं. आता दोन ठाकरे बंधूंनी ह्याच्यावरती पक्का निर्णय दिल्यावरती उगाचच फडणवीस सरकारनं फालतू खेळ करू नये.
नाही राऊत साहेब, पण म्हटलं जात होतं की पाच जुलैला त्या म्हणजे जो मोर्चा निघणार आहे या अध्यादेशाला विरोध करण्याचा, पण आता मोर्चाचा तर विषय नाही. तुम्ही काल जाहीरही केलं, उद्धव ठाकरेंनी जाहीर केलं की पाच जुलैला मोर्चा नाही पण विजयोत्सव साजरा केला जाणार आहे.
नाही, प्रश्न असा आहे की पाच जुलैला राज ठाकरे, उद्धव ठाकरे, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, पण मुख्य म्हणजे माननीय उद्धव आणि राज ठाकरे यांचं एकत्र येणं हे महाराष्ट्रासाठी फार मोठं एक आकर्षण होतं किंवा ताकद दाखवण्याचा एक मार्ग होता आणि त्यामुळेच हा अध्यादेश रद्द केला, हे मान्य केलं पाहिजे. आता पाच जुलैच्या मोर्चाची तयारी ही सुरू झाली होती.
राज ठाकरे यांनी त्यासाठी त्यांच्या दोन नेत्यांची नेमणूक केली होती समन्वयासाठी. आमच्याकडून सुद्धा आम्ही दोन नेत्यांची नेमणूक केली होती आणि त्या दृष्टीनं तयारी सुरू असतानाच काल सरकारनं हा निर्णय मागे घेतला. पण पाच जुलैच्या मोर्चाची तयारी दोन्ही बाजूनी पूर्ण झालेली आहे. आता हा जो फोर्स तयार होणार होता मराठीचा, त्याचं काय करायचं, तर त्याचं रूपांतर विजयी जल्लोषात करावं अशा भूमिका दोन्ही बाजूने आहेत. म्हणजे राज ठाकरे यांच्याकडून सुद्धा आहेत आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून सुद्धा आहेत. काल माझं राज ठाकरे साहेबांशी बोलणं झालं, आम्ही काल चर्चा केली त्याच्यावर. आज ते नक्की कोणत्या पद्धतीनं करावं या संदर्भात त्यांचं मत देतील. उद्धव ठाकरे साहेबांनी काल सांगितलं की विजय मेळावा होईल आणि नक्कीच तो एकत्रित होईल. जे जे घटक मोर्चामध्ये सामील होणार होते या दोन प्रमुख नेत्यांशिवाय त्या सगळ्यांसह विजय मेळावा, कारण ही एकजूट मराठी माणसाची आणि महाराष्ट्राची होती हा मोर्चा म्हणजे. त्याच्यामुळे विजय मेळाव्यामध्ये किंवा या विजय जल्लोषामध्ये कोणालाही दूर ठेवून डावलून, लहान घटक असो मोठा असो, कोणालाही दूर ठेवून हा विजय जल्लोष होणार नाही. तो सगळ्यांना एकत्र घेऊन करू आम्ही.
नाही, पण काल उद्धव ठाकरेंनी पाच जुलैच्या विजयी मेळाव्याची घोषणा केली. त्यांनी या लढ्यात सगळ्यांचं, ज्यांच्या ज्या सर्वांचं योगदान आहे त्या सगळ्यांना आमंत्रित केलं आहे. काल तुमची राज ठाकरेंशी चर्चा झाली, तुम्हीही त्यांना काही आवाहन केलं आहे का की या विजयोत्सवात त्यांनी त्यांच्या पक्षासह नेत्यांसह सहभागी व्हावं?
नक्कीच नाही, सहभागी होण्याचा प्रश्न नाहीये. मोर्चामध्ये आम्ही एकत्रच होतो. मोर्चा दोन मोर्चे आम्ही एकत्र केलेले आहेत, माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचा आणि माननीय राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचा. आणि जो काय सरकारनं निर्णय दिलेला आहे रद्द करण्याचा, हा दोघांची शक्ती बघून दिलेला आहे. दोघे भाऊ एकत्र आल्यावरती जे काय महाराष्ट्रामध्ये जो भूकंप होणार आहे <clears throat> Marathi ताकदीचा, त्यानंतर सरकारनं ही भूमिका घेतली हे स्पष्ट आहे. मी कोणतंही आम्ही क्रेडिट वॉर घेऊ करू इच्छित नाही. ही हा मराठी एकजुटीचा विजय, अर्थात शिवसेना आहेच त्याच्यामध्ये, त्या एकजुटीमध्ये मोठा मोठा पक्ष म्हणून. आता पाच तारखेला काय करायचं आहे, कशा पद्धतीने हा विजयी जल्लोषाचा कार्यक्रम करायचा, त्यासाठी आम्ही चर्चा करू. काल उद्धव साहेबांना तुम्ही प्रश्न विचारला, तुम्ही गैरसमज निर्माण करू नका. त्यांना प्रश्न विचारला पाच तारखेच्या मोर्चाचं काय, तेव्हा ते म्हणालेले आहेत की पाच तारखेला आता मोर्चाऐवजी जल्लोष, विजय जल्लोष होईल. हा एवढा पुरताच विषय मर्यादित आहे. त्यांनी काही त्याच्यामध्ये काही वेगळी भूमिका घेतली नाही. हा प्रश्न जर तुम्ही राज ठाकरे यांना विचारला असता तर त्यांनी हेच उत्तर दिलं असतं की आता मोर्चा नाही, पण त्याचं रूपांतर हे विजय जल्लोष मेळाव्यात होऊ शकतं.
नाही, पण ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतरचा हा पहिला मोठा विजय असं म्हटलं जात आहे.
आहे ना, या ही विजयाची सुरुवात आहे, विजयाची पहिली पायरी आहे.
तर
आता आम्हाला याच पद्धतीनं अनेक विजय प्राप्त करायचे आहेत एकत्र येऊन.